तुमचं कारलं कडवट लागतं का? मग ही खास रेसिपी नक्की बघा, कारण आज मी बनवणार आहे असं भरलं कारलं जे कडवट नाही तर खमंग, झणझणीत आणि तोंडाला पाणी आणणारं आहे. मसाला कसा भरायचा, कारलं किती वेळ शिजवायचं, सगळं काही टिप्ससहित अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भरली कारली कशी बनवायची. मसाला भरली कारली बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. येथे बघू शकता, पावशेर कारली घेऊन ही कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्याचबरोबर इथे चिंच घेतलेली आहे थोडी, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे. हे झालं आपलं कारली उकडून घेण्यासाठी लागणारे साहित्य. तर भरली कारली बनवण्यासाठी कारल्याची निवड कशी करावी याच्या काही मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे, त्या तुम्ही फॉलो करून तुमची भरली कारली व्यवस्थित आणि कडू न होणारी बनवू शकता. मसाला भरली कारली बनवण्यासाठी शक्यतो हिरव्या कारल्यांचा वापर करायचा. ही कारली चवीलाही खूप छान लागतात आणि कडू अजिबात होत नाहीत. तर बाजारातून घेताना कारल्याची निवड करताना शक्यतो काटेरी असलेली कारली घ्यायची, म्हणजे चवीलाही छान लागतात. तर कारल्याची प्रत्येकांची आवड वेगवेगळी असू शकते. काही जण हिरवी घेतात तर काही जण पांढरी कारली घेतात. तर तुम्ही कोणत्याही प्रकारचं कारलं घेऊ शकता, हिरवं किंवा पांढरं. तर इथे मी हिरव्या कारल्यांचाच वापर करणार आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कारली उकडून घ्यायची आहेत. तर कारली उकडण्यासाठी आपण तयारी करूया. घेतलेल्या या कारल्याचा शेंड्याचा भाग थोडासा कट करून घ्यायचा आणि देठाचा भाग कट करून घ्यायचा. या कारल्याचे मधून 2 ते 3 कट करून घेऊया. इथे बघू शकता, साधारणतः एका कारल्याचे मी 3-3 पीस कट करून घेतलेले आहेत. आता ही कारली चिरलेली डिशमध्ये काढून घेऊया. इथे मी कारलं कट करून घेतलंय. आता ही कट केलेली कारली असं याच्यातला एक एक पीस घ्यायचा. आता या कट केलेल्या कारल्याला आपण मधून एक कट मारायचा. तर तुम्ही हातामध्ये कारलं घेऊन चाकूच्या साहाय्याने असा मधून एक कट मारून घेऊ शकता. तर बघू शकता इथे या पद्धतीने सर्व कारली आता आपण कट मारून घेऊया. कारल्याला मधून कट मारून झालेला आहे. तर ही कारली उकडण्याच्या आधी मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे, ती टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा.
ही कारली कोवळी कारली आहेत, त्याच्यामुळे या कारल्यामध्ये बिया अजिबात मोठ्या नाहीत, अगदी कोवळ्या कोवळ्या बिया आहेत. तर कारली चिरल्यानंतर याच्यामधला ह्या कोवळ्या बियांचा जो काही भर असतो तो अजिबात काढायचा नाही. तर ही कारली चिरल्यानंतर तुम्ही याच्यातला बियांचा भर काढला तर कारली उकडल्यानंतर ती तुटू शकतात, आहे अशी अखंड राहत नाही. त्याच्यामुळे या बियांचा भर कारल्यातला अजिबात काढायचा नाही. कट केल्यानंतर आहे अशा स्थितीमध्ये हे कारलं ठेवायचं, जेणेकरून हे कारलं छान उकडलं जातं आणि अगदी अखंड राहून पूर्णपणे मसाला भरला जातो याच्यामध्ये. तर कारलं उकडल्यानंतर भरलं कारलं कसं बनवायचं याच्याही काही मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे, ते आता आपण पुढे बघूयाच. तर कारली उकडण्यासाठी इथे मी मीठ, हळद, चिंचेचे तुकडे घेतलेले आहेत. आता हे सर्व आपण एकत्रित करून घेऊया. या चिंचेला मीठ आणि हळद लावून घ्यायची. ही चिंच आता साईडला ठेवायची. इथे मीठ आणि हळद एकत्रित करायचं. तर मीठ आणि हळद एकत्र केल्यानंतर या चिरलेल्या कारल्यामध्ये हे मीठ आणि हळद लावून घ्यायचं. असं कारल्याच्या चिरांमधून मीठ आणि हळद टाकल्यानंतर याच्यामध्ये चिंचेचे तुकडे 1 ते 2 टाकून घ्यायचे असे मधून. चिंचेचे तुकडे या चिरलेल्या कारल्यामध्ये सर्व आपण भरून घेऊया. मीठ हळद टाकून घ्यायचं. चिंचेचे 1-2 तुकडे टाकून घ्यायचे. याच प्रकारे आपण चिरलेली कारली भरून घेऊया. तर कारल्यामध्ये मीठ आणि हळद भरल्यामुळे कारल्याचा कडवटपणा कमी होतो व कारली चवीला छान लागतात. त्याच्यामुळे या पद्धतीने कारली भरून घ्यायची. येथे बघू शकता कट केलेल्या कारल्याच्या पिसामध्ये मीठ, हळद, चिंच भरून घेतलेले आहे. कारलं उकडून घेण्यासाठी एकीकडे मी गॅस चालू करून पॅनमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी थोडं गरम होऊ द्यायचं. पाण्याला बुडबुडे यायला लागलेले आहेत. पाणी आपलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण कारली टाकून घेऊया. झाकण झाकून ही कारली उकडून घेऊया. तर ही कारली उकडवून घेताना जास्त उकडून घ्यायची नाहीत, म्हणजे जास्त शिजवून घ्यायची नाहीत, थोडीशी अर्धवट कच्ची अशी शिजवायची. जर ही कारली जास्त उकडली तर कारली भरताना अडचण येते व मसालाही व्यवस्थित भरला जात नाही व मध्येच कारली तुटू शकतात. त्याच्यामुळे कारलं उकडवताना अर्धवट कच्चा असं उकडवून घ्यायचं. हे कारलं 5 ते 6 मिनिटं 50 ते 60% शिजवून घेऊया. 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत, झाकण काढूया.
तर बघू शकता इथे आपली कारली व्यवस्थित उकडलेली आहेत. कारल्याचा कलरही उकडल्यानंतर चेंज झालेला आहे. 50 ते 60% उकडलेले आहेत. गॅस बंद करून घ्यायचा. आता ही उकडून घेतलेली कारली चेक कशी करायची उकडलेत का ते, तर बघू शकता या कारल्याचा काटा तुटतोय म्हणजे ही कारली 50 ते 60% उकडलेली आहेत. तर ही कारली आता आपण थंड करून घेऊया. कारलं थंड करण्यासाठी पॅनमधून बाहेर काढून एका डिशमध्ये घ्यायचं. तर पाणी निथळून कारलं काढून घ्यायचं. आता आपण हे कारलं थंड करून घेऊया. तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं कारलं चिरल्यानंतर याच्यामधल्या बिया काढायच्या नाहीत. कारलं उकडल्यानंतरच याच्यामधल्या आता आपण बिया काढून घेणार आहोत. बघू शकता या पद्धतीने पूर्णपणे बिया वगैरे सर्व काढून घ्यायचं. तर इथे या कारल्यामध्ये कोवळ्याच बिया आहेत तरीही मी काढून घेते, म्हणजे मसाला या कारल्यामध्ये भरपूर भरला जातो म्हणून बिया काढून घ्यायच्या. तर बघू शकता कारलंही आपलं परफेक्ट असं उकडलेलं आहे. जर तुम्हाला कारल्यातल्या कोवळ्या बिया आवडत असतील तर आहे अशा कोवळ्या बिया ठेवून मसाला भरून घेऊ शकता. तर इथे आपल्या सर्व कारल्यामधल्या बिया काढून झालेल्या आहेत. आता आपण पुढील तयारी करून घेऊया.
मसाला भरली कारली बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे बघू शकता पावशेर कारली घेऊन ही कारली उकडून घेतलेली आहेत. 1.5 चमचा ठेचलेला लसूण, 1.5 चमचा चटणी, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, 1 छोटी वाटी शेंगदाणा कूट, पाव वाटी सुकं खोबरं बारीक केलेलं. मसाल्यावरती मोहन तेलाचं ओतायचं आहे, त्याच्यामुळे 2 चमचे मी मोहनसाठी तेल, 2 चमचे चिंचेचा कोळ, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने फोडणीसाठी, अर्धा चमचा जिरे मोहरी फोडणीसाठी, बारीक चिरलेली कोथिंबीर वरून गार्निशिंगसाठी. हे झालं आपलं सर्व साहित्य. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मसाल्यावरती तेलाचं मोहन ओतायचं आहे. तेल आता आपण गरम करून घेऊया. तेल गरम होतंय तोपर्यंत हा सर्व मसाला एकत्रित करून घ्यायचा. मसाला एकत्रित करून झालेला आहे. आता याच्यावरून टाकूया तेलाचे मोहन. मसाल्याची चवही दुपटीने वाढते तेलाच्या मोहनामुळे. मोहन टाकल्यानंतर हा मसाला मिक्स करूया. या मसाल्याला मोहन पूर्ण लावून घ्यायचं. मोहन लावून झालेला आहे. याच्यामध्ये टाकूया चिंचेचा कोळ.
तर चिंचेचा कोळ एकदम टाकायचा नाही, लागेल तसा टाकून घ्यायचा. मिक्स करायचं. आता आपण हाताने मिक्स करूया, म्हणजे मसाल्याचा अंदाज येतो. राहिलेलाही चिंचेचा कोळ टाकून घेऊया. इथे आपल्याला सर्व चिंचेचा कोळ लागलेला आहे. मिक्स करूया. तर इथे बघू शकता मसाल्याची कन्सिस्टन्सी. कारलं भरण्यासाठी अगदी हा मसाला परफेक्ट झालेला आहे. जर चिंचेचा कोळ याच्यामध्ये जास्त झाला तर मसाला पातळ होऊ शकतो. तर इथे आपला परफेक्ट असा झालेला आहे. तर याच पद्धतीने हा मसाला बनवून घ्यायचा, म्हणजे कारलंही आपल्याला चवीला खूप छान लागतं, अजिबात कडू होत नाही. आता आपण उकडलेली कारली भरून घेऊया. तर कारली भरताना मसाला अगदी भरगच्च भरून घ्यायचा. या पद्धतीने आता आपण सर्व कारली भरून घेऊया. चला, आपली कारली मसाला भरून झालेले आहेत. त्याच्यातला मसाला मी इथे 1 चमचाभर उरवलेला आहे. हा फोडणीला वापरायचा आहे. हा मसाला फोडणीला वापरल्यामुळे कारली अगदी चवीला खूप छान लागतात. आता आपण कारली फ्राय करायला घेऊया. मसाला भरलं कारलं फ्राय करण्यासाठी एकीकडे मी गॅस चालू करून तवा गरम करायला ठेवलेला आहे. लोखंडी तव्यामध्ये कारलं फ्राय केल्यामुळे ते आतून बाहेरून कुरकुरीत असं होतं, चवीलाही तितकंच अप्रतिम लागतं. लोखंडी तव्यामध्येच मी कारलं फ्राय करून घेणार आहे. तर जे काही आपल्याला शरीरासाठी मिळणारं आयर्न असतं ते या लोखंडी तव्यापासून मिळतं. तवा गरम झालेला आहे, याच्यामध्ये टाकूया 4 चमचे तेल. तेल थोडंसं जास्तच लागणार आहे. तर इथे आपलं 4 चमचे तेल टाकून झालेलं आहे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं का पूर्णपणे या पॅनला पसरून घ्यायचं. तेल पसरल्यानंतर याच्यामध्ये टाकूया जिरं मोहरी फोडणीसाठी, कढीपत्त्याची पाने, राहिलेला मसाला. हा मसाला थोडासा हलवून घ्यायचा. आता याच्यामध्ये टाकूया भरलेली कारली. तर कारलं बनूपर्यंत याच्यामध्ये कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही. फक्त आपल्याला पाणी लागलेलं आहे कारली उकडण्यासाठीच. आता ही छान कारली खरपूस अशी परतून घेऊया. एका बाजूनी कारली खरपूस भाजल्यानंतर दुसरी बाजू उलटून घ्यायची. हे कारलं पूर्णपणे सर्व बाजूनी फ्राय व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं.
तर मसाला भरलं कारलं हे मी गावरान पद्धतीनं कारलं बनवून घेतलेलं आहे, जशी की माझी आई बनवायची. तर माझ्या आईला खूप कारल्यांच्या भाज्या आवडायच्या, भरलं कारलं किंवा कारल्याचा रसा किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी ती करायची. त्याच्यातलीच मी एक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आज. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडल्यास तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगू शकता किंवा माझ्या व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करू शकता. तर तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. कारलं दोन्ही बाजूनी फ्राय झालेलं आहे, परत हलवून घ्यायचं. जोपर्यंत हे कारलं सर्व बाजूनी भाजत नाही तोपर्यंत हे कारलं तव्यामध्ये अधूनमधून उलटंपालटं करून घ्यायचं, म्हणजे हे कारलं छान कुरकुरीत होतं. येथे बघू शकता कारलं आपलं व्यवस्थित फ्राय झालेलं आहे, अगदी बाहेरून कुरकुरीत असं, हा मसालाही बाहेरून कुरकुरीत असा झालेला आहे. तर गॅस बंद करून घ्यायचा. बनवलेले हे कारलं एका डिशमध्ये काढून घेऊया. मसाला भरलं कारलं तयार झालेलं आहे. बाहेरून हा मसाला कुरकुरीत होतो. हे कारलं चवीलाही तितकंच अप्रतिम लागतं. तर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.